नमस्कार मित्रांनो, A S A Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही कधी हे अनुभवलंय का की चालता चालता पाय अचानक जड पडल्यासारखे वाटतात, थोडा वेळ चाललं की मांड्या ह्या भरून येतात किंवा पोटऱ्या दुखायला लागतात, कधी कधी पायाला मुंग्या येतात आणि सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीराच्या आत पूर्वीसारखी उत्साह आणि ताकद हे उरलेली नाही असं वाटतं. जर असं तुमच्यासोबतही होतं का? जर याचं उत्तर हो असेल तर केवळ हे वाढत्या वयांचे लक्षण नाही बरं का, तर तुमच्या शरीराचा एक इशारा आहे. इशारा आहे की आता वेळ आली आहे आपला आहार सवय सुधारण्याची, जेणेकरून पायामध्ये गेलेली पुन्हा ताकद मिळवता येईल. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ विशेष करून त्या लोकांसाठी आहे ज्यांना वयाची पन्नाशी किंवा साठी ओलांडलेली आहे आणि ज्यांना रोजचे काम करताना थकवा, अशक्तपणा आणि पायदुखीचा त्रास होतो. मंडळी, वय वाढणं हा काही आजार नाही, पण जर आपण योग्य आहार आणि चांगल्या सवयी स्वीकारल्या तर वाढत्या वयासोबतही शरीराची ताकद टिकून ठेवता येते. चला तर मग आज जाणून घेऊया अशा पाच सुपर फूड्सबद्दल आणि एकाचा खास पेयाबद्दल जे फक्त तुमचे स्नायू आणि हाडच मजबूत करणार नाहीत तर तुमच्या शरीरात तो जुना उत्साह परत भरून टाकतील. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा जो पदार्थ आहे तो आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात रोज असतो, पण त्याचे फायदे मात्र जबरदस्त आहेत. चला सुरुवात करूया सकाळच्या एका खास पेयाने जे शरीरात नवीन ऊर्जा भरेल आणि रक्तभिसरण वाढवेल. पहा, आजकालच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, आजू अपुरी झोप आणि चुकीच्या सवयीमुळे आपला रक्तप्रवाह आणि हॉर्मोन्स हे पूर्णपणे ताणतणावाने भरलेले आहेत आणि ते असंतुलन होतात आणि बिघडतात. याचा परिणाम असा होतो की एनर्जी लेवल खाली येतं आणि आपल्याला लवकर थकवा जाणवू लागतो. अनेक जण याला म्हातारपणाचे लक्षण समजतात, पण खरं कारण हे आहे की तुमचं रक्त योग्य रीतीने प्रवाहित होत नाहीये, ज्यामुळे स्नायूपर्यंत ऑक्सिजन पोषण पोहोचत नाही आणि म्हणून अंगात आळस, कमजोरी, स्टॅमिना कमी झाल्यासारखं वाटतं. यावर उपाय म्हणून तुम्ही फक्त लवंग आणि आल्याचा चहा प्यायला आहे. होय, त्यामुळे रक्तवाहिन्या मोकळ्या होतात आणि रक्तप्रवाह सुधारतो. जेव्हा रक्तभिसरण चांगलं होतं तेव्हा शरीरात उष्णता, ऊर्जा आणि जोश आपोआप वाढतो. यासाठी तुम्हाला काही ते करायचं आहे ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कृती बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. दोन लवंगा, अर्धा इंच असलेला तुकडा दोन कप पाण्यात तोपर्यंत उकळायचे आहे जोपर्यंत पाणी आटून एक कप होत नाही. सोबत उकळलेला ते जेव्हा ते कप राहते ते गाळून घ्या आणि जेव्हा ते कोमट असेल तेव्हा त्यात एक चमचा मध मिसळा. जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर मध टाकू नका. हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी घेऊ शकता. जर सकाळी गोळ्या औषधी सुरू असतील तर नाश्ता केल्यानंतर अर्ध्या तासाने हा चहा घेतला तरी चालेल. संपूर्ण थंडीत दिवसाचा हा उपाय करा. हे शरीरात उष्णता टिकून ठेवेल आणि तुम्हाला दिवसभर एनर्जी देईल.
मित्रांनो, दुसरा उपाय म्हणजे जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात दोन ते तीन चिमूटभर हळद मिसळून प्याल तर त्याचे शरीराला अनियमित असे चमत्कारिक फायदे दिसून येतात. दूध हे कॅल्शियम आणि प्रोटीनचं जे सर्वात सोपा आणि सुरक्षित स्रोत आहे, जे तुमची हाडं मजबूत करतं. तर हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन शरीराची सूज आणि वेदना कमी करतं, ज्याने सांधेदुखी, वात, गुडघेदुखीचा त्रास त्यांच्यासाठी हे हळद आणि दूध म्हणजे रात्रीचं सर्वोत्तम टॉनिक आहे. फक्त लक्षात ठेवा, हे दूध झोपण्यापूर्वी तीस मिनिटं आधी पिणं जास्त फायदेशीर ठरतं. तिसरा पदार्थ म्हणजे तीळ आणि गूळ. आपल्या महाराष्ट्रात थंडीत तिळगूळ हे खूप महत्त्वाचं आहे. आपले आजी आजोबा नेहमी म्हणायचे, थंडीत तिळगूळ खावा, हाडं लोखंडासारखी मजबूत होतात. तिळामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं, जे हाड आणि स्नायू यांना बळकट देतं. तर गूळ शरीरातील विषारी घटक बाहेर काढतं, रक्त शुद्ध करतो आणि त्वरित ऊर्जा देतो. हिवाळ्यात जर तुम्ही रोज सकाळी दोन ते तीन तिळाचे लाडू, तिळगुळाचा छोटा तुकडा खाल्ला तर सांधेदुखी, पायावरची सूज आणि स्नायूंचं दुखणं खूप फरक जाणवेल. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या दोन्ही वस्तू आपल्या घरात सहज उपलब्ध असतात. या थंडीच्या मोसमात तिळगुळ खाल्ल्याने शरीरात ऊब राहते आणि थंडीचा त्रास ह्या होत नाही. आता आपण बोलूया प्रोटीनबद्दल, पण त्याआधी अजूनही तुम्ही या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. ए एस ए Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, तर म्हातारपण लवकर डोकावत नाही यासाठी काय करावं? बघा मित्रांनो, तुम्हाला शरीरात प्रत्येक वयाने प्रोटीनची गरज असते. काही वेळेला जेव्हा तुम्ही म्हातारे व्हायला लागता, म्हणजे चाळीस किंवा पन्नासच्या वर तुमचं वय जायला लागतं, साठच्या वर वय जायला लागतं, तर त्यावेळेला यासाठी आपल्याला प्रोटीनसुद्धा गरजेचं असतं. म्हणजे फुटाणे म्हणजे भाजलेले चणे किंवा शेंगदाणे खावे, हे दोन्ही नैसर्गिक प्रोटीनचे खजिन्यांनी भरलेले स्रोत मानले जाते. सकाळी किंवा संध्याकाळी मूठभर फुटाणे आणि थोडे शेंगदाणे खाण्याची सवय लावा. हे केवळ स्नायूंची अशक्तपणा दूर करत नाही तर शरीराला स्टॅमिना देखील देतात. जर तुम्हाला रात्री झोपताना पायात गोळे येत असतील किंवा पायाला मुंग्या येत असतील तर हे कॅमिब्लेशन नावाची तुमची जे समजलं जातं, पण खरं तर एक नैसर्गिक औषध आहे. यात आयर्न, कॅल्शियम, फायबर असतं, जे रक्तभिसरण सुधारतं, हाडांची सूज कमी करतं. रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवत घाला आणि सकाळी रिकाम्या पोटी ते पाणी गाळून प्या आणि उरलेले दाणे चावून खा. फक्त दहा दिवसात तुम्हाला जाणवेल की गुडघ्यांची जे जखडणं होतं आणि पायांची जे सूज होती ती कमी होऊ लागते. आणि मंडळी, असं म्हणतात अक्रोड मेंदूसाठी चांगलं असतं, पण तुम्हाला माहिती आहे का ते शरीराची कमजोरीसुद्धा दूर करतं.
अक्रोड हे पूर्णपणे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं, जे नसा आणि स्नायूंना पोषण देतं. तसेच मनुके किंवा जे बेद बदाम असतात किंवा बेदाणे, ज्यामध्ये लोह आणि अँटीऑक्सिडंट असतात, ते रक्तभिसरण चांगलं करतात आणि थकवा दूर करतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी दोन अक्रोड, दहा पंधरा मनुके खायची सवय लावा. हे तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. यासाठी रात्री झोपताना दोन अक्रोड आणि दहा ते पंधरा मनुके पाण्यात टाका, त्याला भिजवून घाला. मनुके वेळ वेगळ्या वाटीत भिजवा, कारण मनुक्याचं पाणी तुम्हाला सकाळी प्यायचं आहे. सकाळी भिजलेलं अक्रोड आणि मनुके चावून चावून खा आणि वरून ते मनुक्यांना पाणी प्या. तुम्ही बघाल की यामुळे दिवसभराचा उत्साह टिकून राहील आणि हळूहळू पायामध्ये ताकद परत येऊ लागेल. याशिवाय दिवसातून किमान पंधरा ते वीस मिनिटं तरी फिरायला जावा किंवा शतपावलं करा. पाणी नेहमी खाली बसून पिया आणि हळूहळू घोट घ्या. दिवसभरात किमान दोन ते अडीच लिटर पाणी नक्की पिया. जंक फूड, बेकरीचे पदार्थ जसे की बिस्किट असतील, खारी असेल, ब्रेड असेल, पेस्ट्री असेल, खाणं पूर्णपणे बंद करा. तसंच पॅकेटबंद फरसाण किंवा चिप्ससुद्धा खाऊ नका, कारण यात मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, जे ब्लड प्रेशर वाढवू शकतं. त्यासोबत प्रयत्न करा की दर दीड ते दोन तासांनी जेणेकरून तुम्ही उठून थोडे हालचाल कराल, जेणेकरून रक्तभिसरण व्यवस्थित राहील. तर मंडळी, आज आपण पाहिले असे पाच सुपर फूड जे फक्त तुमचे स्नायू मजबूत करणार नाही, तर शरीरात पुन्हा चव, नवचैतन्य आणि ताकद भरतील. लक्षात ठेवा, वय वाढणं आपल्या हातात नाही, पण अशक्तपणा रोखणं नक्की आपल्या हातात आहे. जर तुम्ही हे पाच पदार्थ आपल्या आहारात समाविष्ट केले तर खात्री बाळगा, तुमच्या शरीराला नक्की तुमचा धन्यवाद असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि कुटुंबाची काळजी घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.